बापू जाधव, श्रीमंत जाधव जरा
म्हणतात तमाशात जी मावशी लागते त्या मावशीचं काम शिवाभाऊ करतात, त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. आणि आखाड्याला चांगल्या प्रकारे हँडल केल्याबद्दल राजेंद्र जगदाळे सर यांचा इथं
अटॅक पाहिजे,
वस्ताद
शिवभाऊंच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे. आणि हे पहा, भैरवनाथ यात्रा कमिटी खादगुण पंचक्रोशीतील आलेले सर्व प्रेक्षक सगळ्यांच्या मते एकच आहे, कुस्ती ही निकाली झाली पाहिजे.
वस्ताद फिरता राहा तिकडं वा वस्ताद. ध्यान गेले पाहिजे.
पटाला लागण्याचा प्रयत्न, पण हल्ला हल्ला धडकून लावण्याचा प्रयत्न.
हॅलो, कुस्ती निकाली झाली तर इनाम दिला जाईल. कुस्ती ही निकाली झाली पाहिजे.
दोन्ही पण मल्ल तोडीस तोड जोडीस तोड. आणि एक युधिष्ठिर नावाचा पैलवान येतो बघा कोल्हापूरवरनं. त्या युधिष्ठिर नंतर जर कुणाची तब्येत बघायची तर त्या पलीकडच्या बाजूला असणाऱ्या नवनाथ इंगळेच. एकदा टाळ्या करा दोघांसाठी. आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलाचा पार्टनर आहे नवनाथ इंगळे.
वस्ताद माग
कारण मी मगाशी सांगितलं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हणतात. एक जाता जाता तुम्हाला सर्वांना सांगतो, आपल्या मुलांच्या वरती लक्ष द्या. एक महत्वाची गोष्ट आहे, आपल्या मुलाची संगत आणि पंगत काय आहे ते बघा. ज्याची संगत चांगली त्याचा उत्कर्ष, ज्याची पंगत चांगली त्याची भरभराट. पण आज काय नियम नाही. आता दहावीचा निकाल लागल्याबरोबर पेढे वाटायची प्रथा बंद झालेली दिसते. आता थंड वाटतात, म्हणजे मिरिंडा.
हे पहा, आखाडा मैदान पूर्ण झाल्यानंतर जे लांब गाल्याहून मल्ले आलेले आहेत यांच्याकरता आमच्या म्हणजे संजय गुजर यांच्या घरी जेवणाची सोय केलेली आहे.
आणि
कुणी जेवल्याशिवाय जाऊ नका, आहेर करू नका, पण जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही, अशी मंडळाची नम्रतेची विनंती आहे.
वस्ताद
आणि वरती कब्जा घेतलेला इंटरनॅशनल कुस्ती कोच नामदेव बडरेंचा पट्टा आहे सतीश मुडे आटपाडी.
वस्ताद
दोघांचे भात्यातले बाण निघायला लागलेत बाहेर. बोल नका. ती प्रजा जरा बोल. बाप रे बाप, टाळ्या करा की टाळ्या राव, कळालं का डाव?
वस्ताद.
आणि माझ्यासोबत आलेले सन्मान्य माझे गुरुवर्य कनसे सर यांचा सन्मान त्या स्टेज ट्रॉलीमध्येच करून घ्या. श्रीफळ देऊन त्यांचाही यात्रा कमिटीच्या वतीनं सन्मान करा. सतीश मुडेनं कब्जा घेतलेला होता, पण त्या कुस्तीला पंचायत श्रीमंत बाबा. तर समोरच्या पैलवानाच्या मेंदूमध्ये मुंग्या येतील असा दंड वाजायचा लक्ष्मण वडारांचा. तर व्यंकप्पा बुरुड एक चनाक्ष आणि चलाक पैलवान होता. परत एकदा कुस्ती समोरासमोर सुरू झाली.
वस्ताद फिरतं राहा तिकडं.
आता मुडेनं एका किस्तकाची नाडी तोडली, पुन्हा तोच पवित्रा, पुन्हा तोच डाव. एका एकाची डावामध्ये खासियत असते. किरण भगतचा आउटर लेग ट्रॅप, बाहेरून आकडी. तर ज्यांनी या भारताला ऑलिम्पिक मध्ये पदक मिळवून दिला ते खाशाबा जाधव, त्यांचा हुकमी डाव मुलतानी.
वस्ताद.
तर जे पंच म्हणून उभे आहेत त्यांचा शाहूपुरी तालमीचा हुकमी डाव श्रीमंत बापू सांगू का, धोबी आणि.